अरे गद्दार सरकारचा.
आज बदलापूरच्या घटनेचा आम्ही जाहीरपणे निषेध करत आहोत आणि इथे कोणताही पक्ष किंवा याचा विचार नाहीये की महाविकास आघाडी मुद्दामून विरोध करता, असा मुळीच विषय नाहीये. कारण की एकीकडे लाडकी बहीण म्हणून योजना लागू करतात आणि एकीकडे त्याच लाडकी बहिणीला रात्रंदिवस म्हणजे FIR साठी तिच्या मुलीची इज्जत वाचवण्यासाठी तिला जर पोलीस स्टेशनला रात्रभर झोपावं लागत असेल तर हे निषेधार्थ आहेत, म्हणून त्या धर्तीवर आम्ही निषेध करत आहोत. याच्यात कुठलंही राजकारण नाही, कारण की आमच्या मुली या शाळेत जातात, माझ्या बहिणींच्या मुली शाळेत जातात, तर आम्ही किती विचार केला पाहिजे की आज माझी मुलगी परत घरी सुरक्षित येईल असा आम्हाला कुठेही तिचा विचार दिसत नाही, म्हणून आम्हाला हा निषेध नोंदवावा लागला. आणि जर ते शासनाने त्या नराधमाला फाशीची शिक्षा दिली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि आम्ही तो कायदा हातात घेऊ, त्याला आम्ही रस्त्यावर तुडवल्याशिवाय शिवसेनेची महिला आघाडी राहणार नाही. हा शासनाने याची दखल घेण्यात यावी.
या महाराष्ट्रामध्ये जी अत्यंत बिकट आणि भयानक परिस्थिती आपण सर्वजण अनुभवतो आहोत. परवा बदलापूरला झालेली घटना ही ह्या महाराष्ट्रातल्या राजकारण्यांच्या ज्या भावना आहेत त्या दर्शवणारी ही घटना आहे. एका महिलेला आपल्या मुलीला त्या ठिकाणी अत्याचाराला सामोरं जावं लागलं याचा गुन्हा दाखल करण्याकरता एका गर्भवती महिलेला जर 12 तास पोलीस स्टेशनमध्ये बसून राहावं लागत असेल, मला असं वाटतं की याच्यापेक्षा दुर्दैवी प्रकार या महाराष्ट्रामध्ये घडू शकत नाही. आणि त्यामुळे आता राजकारण्यांच्या सर्वसामान्य माणसांच्या भावना आता याच्यामध्ये कशा आहेत त्या बोथट झाल्या आहेत का असा प्रश्न आता आम्हाला पडायला लागला आहे. आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने सर्वच पक्ष आणि सर्व सर्वसामान्य जनता आज रस्त्यावरती येऊन त्या ठिकाणी या घटनेचा निषेध व्यक्त करतो. या घटनेचा किती निषेध केला पाहिजे हे कमी आहे. आणि असं असताना हजारो लोक जेव्हा त्या ठिकाणी बदलापूर रेल्वे स्टेशनवरती आंदोलन करत होते तेव्हा सरकारचे प्रतिनिधी सुद्धा त्यांना भेटायला जाऊ शकत नाही. मला असं वाटतं की हे सरकारचा फार मोठा नाचक्की या सर्व प्रकरणामध्ये घडलेली आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आणि या सरकारने तात्काळ राजीनामा दिला पाहिजे आणि या घटनेमध्ये जे दोषी आहेत त्यांना तात्काळ त्या ठिकाणी सजा देऊन त्यांना फासावर लटकवलं पाहिजे, अशी सर्वसामान्य माणसांची आणि आमच्या कार्यकर्त्यांची या विषयावरती भावना आहे.
गप्पा नका मारा रे म्हणा. इकडे बघा सगळ्यांनी.